नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये आणि त्या अगोदर पावसाची उघडीप, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. टोमॅटो पिकातील तळातील पाने पिवळी पडतायत, शेंड्यापर्यंत पानं पिवळी पडतायत. मग नेमका डावणी मिल्डू, करपा, झांथोमोनस, अँथ्रॉक्स कुठल्या प्रकारचा रोग आहे आणि पाने पिवळे पडतायत, त्यावर वेगवेगळ्या फवारण्या करून देखील आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी मिळत नाही. मग अशा वेळेस आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून येणारा पाऊस, अधूनमधून पडणारा ऊन, रिमझिम पाऊस, पावसाची उघडीप असेल, पाऊस येतोय जातोय, मग अशा वेळेस आपल्या टोमॅटो पिकाचे पानं आपल्याला पिवळे पडू द्यायचे नाही. वर शेंडा क्लिअर राहिला पाहिजे, चांगलं सेटिंग होऊन चांगल्या फळाची गुणवत्ता, फळाची चमक आपल्याला मिळाली पाहिजे. त्या संदर्भामध्ये आपण सातत्याने या पावसाच्या उघडीपमध्ये कसा वेळ मिळेल आणि तिथं कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर आपण कसा केला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संदीप अनिल चांदगुडे, चासनई, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर?
7744810381.
हा किती दिवसाचा प्लॉट आहे आपला?
आता 50 दिवसा 55 दिवसाचा प्लॉट झाला.
55 दिवसाचा प्लॉट आहे.
1 मे 1 जूनची लागवड आहे.
1 जूनची लागवड आहे. आज 25 जुलैला व्हिडिओ घेतोय आपण, म्हणजे 55 दिवसाचा प्लॉट आहे.
हा, 55 दिवसाचा प्लॉट.
अशा पद्धतीने ही साईज आहे. पुढच्या 10 दिवसात म्हणजे 65 ते 68 दिवसाला या प्लॉटचं पहिलं हार्वेस्टिंग होईल. तर प्रामुख्याने पानं पिवळे पडतायत. आता आपण या ठिकाणी जर बघितलं, हे जे पानं दिसत आहे, सेटिंग आपण बघतोय, सेटिंग बघताय, पानं बऱ्याचशा ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये पानं पिवळे पडतायत. त्यासाठी आपण काय फवारणी केली पाहिजे? ज्यावेळेस रिपरिप पाऊस सुरू असतो त्यावेळेस कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करा किंवा सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट मेटॅलिक्झल त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता त्या ठिकाणी मँकोझेब. कारण काही 2-3 जे अज्ञान शेतकरी आहेत त्यांनी मला कमेंट केल्या, जे सुज्ञ शेतकरी आहेत त्यांना व्यापारी नावाची गरज आहे, परंतु जे अज्ञान शेतकरी आहेत त्यांना कंटेंटची गरज आहे. त्यांना पहिला स्प्रे मी या ठिकाणी सांगतो, मेटॅलिक्झल 5% प्लस मँकोझेब 64% असं जे एकत्र कंटेन असलेला सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट जे फंगीसाईड आहे त्याची फवारणी 200 लिटरला 400 ते 500 ग्रॅम घेऊन केली पाहिजे. आणि जे सुज्ञ शेतकरी आहेत, ज्यांना डॉक्टर किसानची गरज आहे, ज्यांना व्यापारी नावाची गरज आहे, त्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेस रिपरिप पाऊस असतो त्यावेळेस सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड संचार 40 400 मिली, ग्रोस्टार कंपनीचं टच ऑफ 500 ग्रॅम असा स्प्रे त्या ठिकाणी जर केला आणि तो स्प्रे केल्यानंतर पुढच्या अर्ध्या तासात जरी पाऊस आला किंवा स्प्रे सुरू असताना रिमझिम पाऊस आहे त्या ठिकाणी 60 ते 70% फक्त झाड ऑब्झर्वेशन त्या ठिकाणी त्या स्प्रेचं करणार आहे, तरी तुमच्या प्लॉटला त्या ठिकाणी डॅमेज किंवा फंगल डिसीज त्या ठिकाणी येणार नाही.
आता त्यानंतर फळ फुगवणीसाठी 55 दिवसाचा प्लॉट आहे, आपण जमिनीच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे? या फळाची किपिंग क्वालिटी लवकर आपल्याला 70-75 दिवसात प्लॉट फुल फॉर्म मध्ये आला पाहिजे. म्हणजे आपल्याला 70-75 दिवसाला एकरी तिसरा चौथा तोडा हा 150-200 कॅरेटचा पुढचे 2-3 तोडे झपाट्याने आपल्याला झाले पाहिजे, जेणेकरून मार्केटचा बेनिफिट आपल्या हातात राहिला पाहिजे. त्यासाठी आपल्याला 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान एक स्लरी खूप महत्वाची सांगतो. ती स्लरी आहे एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, 50 किलो single super फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ आणि 4 किलो सोयाबीन पिठाचा भरडा 24 ते 48 तास भिजून घ्यायचा आहे. आता दुसरा स्प्रे घेत असताना आपल्याला काय करायचंय, बुरशीनाशकचा आपल्याला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. त्या ठिकाणी Kasugamycin plus COC copper oxychloride. असं समजू नका मला कंटेंटची भाषा समजत नाही, मी प्रत्येक व्हिडिओ कंटेंटमध्ये देऊ शकतो, परंतु मला जे डॉक्टर किसानला गेल्या 3 वर्षापासून 4 वर्षापासून जुडलेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांची एकच विनंती असते की सरळ सरळ प्रॉडक्टचं नाव सांगा. मी कुठल्याही कंपनीचं प्रमोशन करत नाही. तुमच्याकडे येतो, एक प्रश्न तुम्हाला विचारतो की मी आजपर्यंत तुम्ही 2-3 वर्षापासून डॉक्टर किसानला फॉलो करताय, या वर्षी देखील मागच्या वर्षी असेल, मी कुठलं व्यापारी नाव सांगितलं, समजा टच ऑफ संचार 40 असेल, फोर स्ट्रोक असेल, रेडी फार्म असेल, त्याचप्रमाणे प्लॅटिनम 1340 13 ॲक्ट्रा वगैरे जे काय असेल ते, या प्रॉडक्टचं मी खरोखर प्रमोशन जर करत असलो तर तुमचा प्लॉट असा झाला असता का? एकदम सांग, जे प्रामाणिकपणे ते उत्तर द्या.
नसतं झाला. काही पण नुसते दुसरे कंपनीचे औषध मारून उपयोग नाही. जे पाहिजे तेच या तुमच्या जे औषध मारतो तेच कंटेंट त्याच्यातून जातात आणि त्याचेच रिझल्ट आपल्याला आता हे पाहायला भेटते.
मी यूट्यूबच्या माध्यमातून जे आपले गोरगरीब शेतकरी आहे, ज्यांना डॉक्टर किसानची गरज आहे, ज्यांना शेतीमध्ये उन्नती करायची आहे, त्यांच्यासाठी मेटॅलिक्झल, कार्बेंडिझम, मँकोझेब हे कंटेंट सांगत बसलो तर त्यांच्या डोक्यावरून पाणी जाईल. आणि ज्यांना गरज नाही त्यांनी काय करायचं, कंटेंट सांगा, तू कंपनीचं प्रमोशन करतो.
कंटेंट सांगा.
अरे मला कंपनीचं प्रमोशन करायचं असतं तर दारोदार शेतकऱ्याच्या दारात जाऊन रोजचा व्हिडिओ मी दिला नसता आणि शेतकरी माझ्या मागे फिरले नसते. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना स्वतःचं हित समजतं, चांगलं डायरेक्शन कुठं मिळेल आणि ते डायरेक्शन मिळाल्यानंतर आपला फायदा कसा होईल या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ घेतोय. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो, एकच प्रश्न विचारतो, तुमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना डॉक्टर किसानचं असेल किंवा कुणाचंही चांगलं मार्गदर्शन घेतल्यानंतर आपल्या शेतीमध्ये आपला फायदा होऊ शकतो का?
100% फायदाच होतो. म्हणून तर आम्ही तुमच्याकडं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं. मागच्या वर्षी पण आमचा प्लॉट आम्ही तुमच्याकडे रजिस्टर केला होता, तर आम्ही एकरी 3000 कॅरेटचं मला तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं होतं ते 100% 3000 कॅरेट आमचे निघाले. त्याचमुळे तुम्हाला आम्ही परत ह्या वर्षी पण प्लॉट तुमच्याकडे रजिस्टर केलाय.
माझा प्रश्न थोडा वेगळा आहे. तुम्ही रजिस्टर केला, रिझल्ट मिळाले म्हणून. आजही तुमच्या प्लॉटवर या परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा झांतोमोनस नाही, अँथ्रॉक्स नाही, त्याचप्रमाणे डावणी मिल्डू नाही, भुरी रोगाचा प्रादुर्भाव नाही, गेरवा नाही. खूप कमी प्रमाणात खाली कुठंतरी एक 2-5% पानं पिवळे दिसत आहे. फळाची साईज, फळाची सेटिंग चांगली आहे. फक्त माझा एकच प्रश्न आहे की मी यूट्यूबच्या माध्यमातून किंवा शेड्यूलच्या माध्यमातून तुम्हाला कंटेंट लिहून पाठवायचे का व्यापारी नावाने मार्केट जे ज्या नावाने औषध तुम्हाला दुकानात भेटलं ते पाठवायचं? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, त्याचं उत्तर मला तुमच्याकडून
आम्हाला जे पाहिजे, जे नावानं नावाने औषध भेटतं ते नाव पाहिजे.
ज्या नावाने औषध तुम्ही सांगता त्या नावाने पाठवायचे. कंटेनची आवश्यकता.
कंटेनचे काय हे नाही, 100 कंपन्या झाल्या कंटेनमध्ये, पण ते जे जे नाव महत्वाचं आहे ते महत्वाचं आहे कंटेन.
महत्वाचं. नक्कीच शेतकरी मित्रांनो, माझ्या ज्या 95 जवळजवळ 99% शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत की सरळ सरळ तुम्ही संचार 40 सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड म्हणूच नका, तिथं संचार 40 नावाने भेटतं, टचअप नावाने भेटतं, Z78 मँकोझॅब प्लस झिंक आम्हाला घेणं नाही, Z78 सरळ सरळ सांगा, इमामॅक्टिन म्हणू नका, प्रोक्लेम सांगा, डेलिकेट सांगा, पॉवर किंग सांगा, त्याचप्रमाणे ॲक्रोबॅट M45 असेल, ट्रायझोल गटातील, स्ट्रॉबिन गटातील बुरशीनाशकन ते एकत्र EC formulation, SC formulation या गोष्टी सांगत बसू नका सर. सरळ सरळ आम्हाला सांगा, आम्ही दुकानात जाऊन त्या नावाने घेऊन येतो, आम्हाला 100% रिझल्ट मिळत आहेत. पुढचा स्प्रे आपल्याला काय घ्यायचा आहे? स्लरी दिल्यानंतर पुढचा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आपले पानं सातत्याने व्यवस्थित टिकून राहिले पाहिजे, फळाला चमक राहिली पाहिजे, त्यासाठी पुढची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. जर सूर्यप्रकाश पूर्णपणे आपल्याला मिळतोय, थोडंफार ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस आपल्याला प्लॉट सुरू व्हायला येतो, त्यावेळेस आपल्याला फवारणी घ्यायची आहे. खूप महत्वाची फवारणी आहे ती फवारणी सिस्टमॅटिक आणि त्याचप्रमाणे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक एकत्र असलेला आपण सरळ सरळ कार्बेंडिजम म्हणजे परत एकदा कंटेंटची भाषा येते, त्या ठिकाणी साप नावाचं जे बुरशीनाशक आहे ते 200 लिटरला 400 ग्रॅम घ्या. त्याच्यामध्ये एखादं चांगलं कीटकनाशक घेत असताना डेलिकेट घ्या, हेम आहे, त्याचप्रमाणे वेगळेही कीटकनाशक आहे, कुठलंही कीटकनाशक घेऊन ती फवारणी केली पाहिजे. आणि फळाची किपिंग क्वालिटी, फळाला आकर्षक रंग कसा आला पाहिजे त्यासाठी ज्यावेळेस पहिला तोडा होईल, हाताळणी होईल, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी ती फवारणी करायची तुम्हाला 200 लिटर पाण्यामधून. शुगर स्टार 500 मिली आणि कोलर पोटॅश 300 ग्रॅम. त्याच्यानंतर परत एकदा बुरशीनाशकची फवारणी करत असताना त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची जी फवारणी आहे की जेणेकरून ज्या वेळेस हे प्लॉट सुरू होतील पुढच्या 15 दिवसात, त्यावेळेस दव बादड पडण्याची दाट शक्यता असेल, रिमझिम पाऊस असेल, अवकाळी देखील पाऊस येण्याची शक्यता राहील. त्यावेळेस आपल्या हातात तयार झालेला माल शेवटपर्यंत किपिंग क्वालिटी टिकून ठेवण्यासाठी 200 लिटर पाण्यामधून टचअप 500 ग्रॅम, Z78 400 gram आणि त्याच्यासोबत डावनी किंग 500 मिली हे तिन्ही एकत्र घेऊन जर फवारणी केली, सकाळच्या दव बादडामध्ये पानं ओले असताना तुम्हाला पुढचे 8 ते 10 दिवस बुरशीनाशकची फवारणी करायची गरज येणार नाही. स्लरीचं नियोजन झालं, त्यानंतर 10 दिवसांनी ड्रिपच्या माध्यमातून परत एकदा वरद फर्टिलायझरचं 4 किलो कम्फर्ट सोल्युशन 1 लिटर platinum सोबत दिलं तर वर शेंड्याला आलेलं फळ देखील फुगवायला तुम्हाला मदत करेल, सातत्याने पानं टिकून राहतील. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, यामध्ये मी खूप काही गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला.
पानं पिवळी पडतायत, ज्यांचे ज्यांचे पानं पिवळी पडतायत त्या ठिकाणी असं वातावरण असेल, अधूनमधून पाऊस येतोय त्या ठिकाणी पहिली फवारणी तुम्ही करा. संचार 40 salt of phosphonic acid 400 milli, touch off 500 gram. त्याच्यानंतर ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही देऊ शकता. त्या ठिकाणी पानं पिवळी पडतायत, गेरवा दिसतोय, डावणी मिल्डू आहे की पावडरी मिल्डू आहे की करपा आहे, झांतो आहे, काही कळत नाही, गेरवा आहे नेमका, पानं तर पिवळी दिसत आहेत, सेटिंग चांगलं आहे, वरचा शेंडा चांगला आहे, प्लॉट चांगला राहिला पाहिजे. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना अडचणी आहेत त्यांना एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 1 किलो टचअप आणि 1 लिटर अल्ट्राबॅक्ट असं एक ऍप्लिकेशन जमिनीच्या माध्यमातून द्या, जेणेकरून हा पाऊस थांबल्यानंतर तुमच्याकडे डम्पिंग ऑफचा प्रॉब्लेम म्हणजे फ्युजेरियम असेल, फायटोप्थेरा असेल, त्याचप्रमाणे डायबॅक असेल, कॉलर रॉट असेल, यापैकी कुठलाही मर रोगाचा प्रादुर्भाव तुमच्याकडे होणार नाही जर हे ऍप्लिकेशन दिलं तर. तुम्ही फवारणी घेताय, पहिली संचार 40 सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ऍसिड आणि टच ऑफची, त्यानंतर एखादा कीटकनाशकचा स्प्रे घेतला, त्यानंतर फुलं लागायला सुरुवात झालेल्या प्लॉटसाठी एक चांगला स्प्रे त्या ठिकाणी चांगला स्प्रे तुम्ही घेऊ शकतात. पेऱ्यातील अंतर कमी राहिला पाहिजे, करपा नाही आला पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही झायरम कुमानेल 500 मिली, झोल आणि ट्रॉबिन गटातील जे एखादं बुरशीनाशक आहे त्याचा वापर करू शकतात किंवा व्हेस्पा 80 मिली पर्यंत त्या ठिकाणी वाढरोधक, करपा आणि झांतूचं निवारण करण्यासाठी व्हेस्पाचा वापर तुम्ही 200 लिटरला 80 मिली आणि त्याच्यासोबत 05234 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. टोमॅटो पिकामध्ये 2024 वर्षे हे असं वर्ष आहे शेतकरी मित्रांनो जे सुवर्ण अक्षरात लिहिलं जाणार आहे. सातत्याने जून मध्ये वाढलेले बाजारभाव डिसेंबर पर्यंत टिकून राहणार, चढ उतार होतील, परंतु अगदी मिनिमम लेवलला म्हणजे ज्या वेळेस आपल्याला तोडणं शक्य होत नाही किंवा मार्केटला जाणं शक्य होत नाही, प्लॉट आपण सोडून देतो, ती अवस्था डिसेंबर 2024 पर्यंत येणार नाही. त्यासाठी आपला उत्पादन खर्च, योग्य नियोजन, योग्य बुरशीनाशकांची निवड, योग्य कीटकनाशकांची निवड, योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन, हे सगळं जर संतुलित प्रमाण योग्य वेळेत जर तुम्हाला करता आलं तर 100%. त्यांनी सांगितलं 3000 कॅरेट गेल्या वर्षी काढले, या वर्षी तुम्ही मिनिमम 1200 कॅरेट जरी काढले, मॅक्झिमम 1500 ते 1800 कॅरेट जर तुम्हाला एकरी उत्पादन मिळालं तर चांगले पैसे तुमच्या हातात राहिल्याशिवाय राहणार नाही. पैसे 100% राहतील, त्यासाठी योग्य नियोजन ठेवणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. अहमदनगर जिल्ह्यातून कोपरगाव तालुक्यातून, गावाचं नाव आहे चासनळी, या गावातून आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितला.
चासनळी.
आजूबाजूचे शेतकरी, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे. 3 प्लॉट डॉक्टर किसानकडं वेगवेगळ्या स्टेजेसला लावलेले आहे, 10-10 12-12 दिवसाचा गॅप आहे. तुम्ही आजूबाजू शेतकरी या ठिकाणी येऊन बघू शकतात. त्यांना दिलेलं वेळापत्रक जे व्हिडिओमध्ये सांगतो त्याच पद्धतीने येतं, फक्त योग्य वेळ कोणती, कुठल्या वेळेस कुठलं बुरशीनाशक, कुठल्या वेळेस कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन याचा थोडासा त्या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि तेच अनुषंगाने जर तुम्ही टोमॅटो असेल इतर भाजीपाल्याची शेती केली तर नफा मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.